र नो र.
हे बघ. कोण आहे रे जंगल में? कोण है? ओए, शेर है इधर. ए, चा चा चा, बॉटल बॉटल बॉटल.
बॉटल पाहिजे.
फायनली आपण पोहोचलेलो आहे. जंगल स्टाईल. अरे वा, वाव, पूर्ण हॉल ओपन. Super super.
इकडे आणि आणि ही रूम खोललेली आहे. वाव, सुंदर. कट. किचनमध्ये आलेलो आपण. इकडे हे बेडरूम आहे एक. वाव. आणि हा इकडे बाथरूम आहे, शॉवर. चलो, सो आज हम यहाँ पे नहाएंगे. पानी नहीं आ रहा है. हम्म, आहे पाणी खाली आहे, पाणी खाली आहे. वरती सोडावं लागेल, येईल पाणी. पर हे इकडूनच आलं. होय, हे सगळं जंगम झालं खूप दिवस. हे बघा, हे खुलं. परत बघूया. ए, अजब गजब. ठीक आहे, वॉशरूम सुंदर. हे बघा, हिचं घर आहे, साफसफाई करते. हम्म आणि एन्जॉय करते. बघू माऊ कुठे गेली. ऐ, माऊ गायब झाली. सो मित्रांनो, आपण आता फर्स्ट फ्लोअर साफसफाई करून झालेली आपली. आता आपण चाललो टेरेसवरती माऊसोबत. या पहिली चिपकली भेटली आणि चिपकलीला हे लोक घाबरतात. हे बघा, छोटं पिल्लू आहे तरी पण फाटलेली आहे. हम्म, चला तर टेरेसवरून तुम्हाला अख्खा नजारा दाखवतो. वाव, सुंदर ओपन टेरेस आहे. अरे बापरे, ओपन टेरेस आहे. इकडून आपल्याला ग्रिल लावायला लागतील तर फुल धमाल येणार. हा, आणि तिकडे पुढे ग्राउंडला मॅच चालू आहे, त्याचा आवाज पण येतो इकडे आपल्याला. बापरे, वाव, सुंदर. हे मँगोज जवळच्या जवळ आहे, तिथून तिथून तोडू शकतो आपण. हम्म. सो आपण ह्या जागेला आता चकाचक करून एकदम एन्जॉय करणार आहोत इकडे. हे बघा, हम्म हो मित्रांनो, आपण इकडून मुंबईतून आलेला इकडे सगळं पूर्ण याची साफसफाई केलेली आहे.
बोल.
<laughs> सो आपण आता झुलीमध्ये झुलते मस्त इकडे. हे आंब्याची झाड आहेत इकडे. हे नारळीला आपण इथे बा हे इकडे नारळीला बांधले आणि इकडे आंब्याच्या झाडाला बांधले मस्तपैकी आणि छान जुळी जुळी करतोय. दोन जुळे लावलेत आपण आणि ही आपली परी आहे ना या. <laughs> हाय अनु, कसं आहे, छान वाटतं का गोव्यामध्ये आजीच्या गावाकडे? मजा आली ना? सकाळी आपण सगळं साफसफाई करून आपण खूप एन्जॉय केलं इकडे घरामध्ये मस्त. आणि दुपारी आपण इकडे झाडाखाली झोपलेलो होतो झुळीमध्ये, छान झोप लागली मस्त. आता आम्ही चाललो मार्केटला. मार्केटला जाऊन काजू वगैरे सगळं घेणार.
टॉयस
गोव्याच्या
टॉयस पण घेणार तिथं, ते पण सांग.
इथून आपल्याला गोवा आहे एक तासावरती. आणि हे जो अंगणाचा भाग आहे इकडे वाळू वगैरे आहे, म्हणजे जवळच कुठेतरी बीच असणार. म्हणजे उद्या आपण मंदिराकडे जाऊन बीचवरती वगैरे जाऊ शकतो. आपण जो कचरा गोळा केला होता तर आपण इथं आता जाळतोय, कारण इथे झाडांना काय प्रॉब्लेम यायला नको म्हणून रात्रीचं शेकोटी केलं त्याला आपण. हे पात्र्या सगळं जळून जाईल. उद्या मस्त खेळायला इकडे अजून मजा येईल.
बोल बोल.
मित्रांनो, आपण एक किलो कोंबडी, गावठी कोंबडी आणलेली विकत, त्याचा एक कलेजा पेटा आपण पाट काढलेला आहे, तो आपण इथे भुजिंग करतोय. जी काठी आहे आपल्याकडे सीग नाही आहे, आंब्याची फांदी आहे, तर त्या फांदीमध्ये आपण हे केलेलं आहे, कारण ते जळणार नाही. फांदीमध्ये होऊन आपण हम्म भुजिंग करतोय.
हे बघ, मी इकडे ठेवू, इकडेच ठेवू.
आणि असं भाजून खायला खूप मजा येते, फुल धमाल. तर हे आपण गोव्याला करतोय आणि आपण आपल्या गॉगरला पण जाणार आहोत. याच्यापेक्षा भन्नाट रेषा आपण करू तिकडे जाऊन. बहुतेक बहुतेक झालेलं आपलं. याच्यात कलेजा पेटा आहे, एक अंडा पण छोटं टाकलेलं आपण. हा सुंदर. सो मित्रांनो, सकाळच्या सत्रामध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हे बघा आपली अनया आपल्याला काय घेऊन आलेले आहे. अनया काय नाश्त्याला घेऊन आलीस? हां, पॉपकॉर्न. अनयाने बनवलेले पॉपकॉर्न, हा फुल मजेशीर नाश्ता. <laughs> ओके, बघा अशा ठिकाणी आपण राहतोय सुंदर अशा घरामध्ये. सकाळचं एकदम शांत छान वातावरण आणि अनया पण खेळते आहे पॉपकॉर्न सोबत. ई इकडे हे आपला हा फर्स्ट झुळी आहे, हा सेकंड झुळी आहे. आपण केलेली साफसफाई रात्री आपण हे जाळून टाकलेलं आहे. शांत वातावरणामध्ये झाडांना काहीच प्रॉब्लेम झालेला नाही आहे त्याच्यामुळे. जर डेला पण जाळलं असतं तर खूप प्रॉब्लेम झाला असता आगीचा. छान. यस, हमरा आ गया पहिले. हे बघा इकडे आपले औदुंबराचं झाड आहे मोठंसं, देवाची जागा आहे. ताई साफसफाई करते. खूप मोठं झाड आहे हे बघा, जुन्या काळातलं झाड आहे. म्हणजे घराच्या हाईटच्या वरती आम्ही टेरेसवरून पाहिले आहे झाड. खालून तुम्हाला दाखवतो झाडाचा अंदाज केवढा आहे. बापरे, खूप मोठा आहे.
तर आपल्यासोबत आहे टॅरोकार्ड रीडर मास्टर माइंड. बोल, खूप लोकांची पोल खोल करून वाट लावली हिने.
वाट लावली ते.
हे बघा, आता औदुंबरला आपण पाणी घालतोय. छान वाटतं एकदम, थंड थंड वाटेल औदुंबरला पण. एक पाण्याची हेच सोडली पाहिजे. हा ताई, हे भरलं पाहिजे पाण्याने.
आहे पाणी. बापू सोडतो ना.
अच्छा.
बघायला पाहिजे होतं nilesh, तिथे बसलेले होते, झाडात पण नव्हते.
हम्म. हे बघा, एक माकड इकडून असा वरून गेलाय आपल्या घराच्या इकडून, आणि आपण इकडे नारळ सोडतोय. हे बघा. हम्म. आणि हे भाई लोक समोरच बसलेत.
कोण करतो?